तर मित्रांनो, इथे आपलं जो चर मारायचं काम आहे, म्हणजे जे आपण लाईन आउट केली होती त्यावर आता चर मारायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने इथे काम चालू आहे. तर आपला हा JCB आहे, तो इथे काम चालू ठेवतोय आणि तुम्हाला दिसेल की बऱ्यापैकी चर इथे आखून झालेला आहे. समोरची जी पडवी आहे त्याचा फक्त तो चर मारायचा आता बाकी आहे, म्हणजे शिल्लक आहे, त्याचं ते काम करतोय. आणि तुम्हाला या साईडला दिसेल की जो किचन आहे, टॉयलेट बाथरूम आहे, तो त्या साईडला तुम्हाला एक बेडरूम दिसेल, या साईडला हॉल दिसेल. तर 1 BHKचे ओव्हरऑल प्लॅन आहे आणि त्या साईडला समोर एक पडवी आहे, समोरची गॅलरी आहे फ्रंटची. सो हे सगळं इथे एवढं झालेलं आहे, चर वगैरे मारून झालेलं आहे, फक्त एक सेफ्टी टँक मारायचं आहे. तर आकाश इथे तुम्हाला दिसेल बसला आहे, त्याच्या पायाजवळ सेफ्टी टँक मारायचं आहे. तो त्या साईडचा कॅन्सल झाला आहे, कारण की इथे एक पानचुलीसाठी पडवी आपल्याला काढायची आहे, म्हणजे एक 5 ते 6 फुटाची पडवी काढायची आहे, असं असं 5 आणि या साईडला 21 असं. सो आता त्यासाठी आपल्याला फक्त जागा सोडून सेफ्टी टँक आहे तो इथे आकाशच्या पायाजवळून असा घ्यायचा आहे, म्हणजे 4 बाय 6चा. तर अशा पद्धतीने इथे काम चालू आहे आणि तुम्हाला दिसेल तर हे काम आपलं खेडमध्ये चालू आहे आणि इथे आपण चर वगैरे मारून झालेलं आहे आपलं. लवकरात लवकर आता कामाला आपण सुरुवात करणार आहोत.